वसई विरार सहकारी बँकेच्या तत्कालीन संचालकांवर वसई पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. इमारत बांधणाऱ्या बिल्डरांसोबत संगनमत करून बँकेच्या पाच कोटीवर डल्ला मारल्याचा आरोप या संचालकांवरती आहे. इमारतीचं बांधकाम करणारे बिल्डर हे सध्याचे बँकेचे चेअरमन आहेत. बिल्डरांच्या यादीत वसईचे आमदार हितेंद्र ठाकूर यांचे काही नातेवाईकही असल्याचं समोर येत आहे. बड्या लोकांची नावं या प्रकरणात आल्यानं पोलिसांच्या पुढील भूमिकेवर भागधारकांचं लक्ष लागून राहिलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यात नागभीड तालुक्यात वाघिणीचा संशयास्पद मृतदेह आढळलाय. ताळोधीकडून गायमुखकडे जाताना वनविभागाचं जंगल आहे. या जंगलातील त्र्याहत्तर नंबरच्या कंपार्टमेंटमध्ये हा मृतदेह सापडला. संध्याकाळी वनविभागाचे अधिकारी गस्त घालत असताना त्यांना वाघीण मृत अवस्थेत आढळून आली. वाघिणीचे सर्व अवयव हे शाबूत होते आणि शरीरावर कोणत्याही प्रकारच्या जखमा आढळल्या नाहीयेत. त्यामुळे वाघिणीचा मृत्यू कशामुळे झाला याचा शोध आता वनविभाग घेत आहे. डॉक्टरकडे वीस लाखाची खंडणी मागणाऱ्या चार जणांना पंढरपूरमध्ये पोलिसांनी अटक केली. खंडणी मागणाऱ्या आरोपींमध्ये एक पत्रकार आणि मानवाधिकार संघटनेचा पदाधिकारी आहे. पंढरपूर शहरात अतुल हावळे यांचं हॉस्पिटल आहे. तीन महिन्यांपूर्वी त्यांच्या दवाखान्यात एका रुग्णाचा मृत्यू झाला होता. त्याला जबाबदार धरत पत्रकारितेच्या माध्यमातून तुमची बदनामी करू अशी धमकी देऊन त्यांच्याकडून खंडणी मागितली गेली. डॉक्टर अतुल हावळे यांच्याकडून या आरोपींनी पाच लाखाचा चेक घेतला होता. हाव सुटली नाही म्हणून त्यांनी परत अतुल हावळे यांच्याकडे वीस लाखाची मागणी केली, मात्र त्यांचा हा प्रयत्न सफल झाला नाही.